मध्य रेल्वेवरील शेवटचे स्थानक असलेल्या खोपोली रेल्वे स्थानक परिसरातील दुरावस्था आणि गैरसोयीसंदर्भात भारतीय जनता पक्षाच्या शिष्टमंडळाने युवा नेते विक्रम साबळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाचा इशारा दिला होता. आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर रेल्वे प्रशासन खडबडून जागे झाले आहे. रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना वारंवार कल्पना देऊनही दखल घेतली जात नसल्याने अखेर भाजपने आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. यानंतर लगेचच प्रशासनाने रस्ता दुरुस्तीच्या कामाला सुरुवात केली आहे. खोपोली रेल्वे स्थानक परिसरात मोठ्या प्रमाणात झाडी आणि कचरा दिसून येत होते. तसेच पावसाळ्यामध्ये रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखलाचे साम्राज्य निर्माण होऊन पाणी तुंबत असल्याने प्रवाशांना अनेक अडचणींना सामना करावा लागत होता. वरिष्ठ अधिकारी स्थानकाला भेट देऊनही या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप भाजप शिष्टमंडळाने केला होता. सातत्याने पाठपुरावा करूनही सुधारणा न झाल्याने अखेर भाजप शिष्टमंडळाने आंदोलनाचा इशारा दिला. या इशाऱ्यानंतर रेल्वे प्रशासनाने तातडीने हालचाल करत रस्त्याच्या दुरुस्तीचे काम हाती घेतले आहे. कामाला सुरुवात झाल्यामुळे भाजप शिष्टमंडळाने रेल्वे अधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत.